माता की वंदे वंदे. आपल्या अहिल्यानगर येथील आपल्या पक्षाच्या जिल्हास्तरीय कार्यालयाच्या इमारतीचा भूमिपूजन समारंभ आज ज्यांच्या शुभहस्ते संपन्न होतोय ते आपल्या सर्वांचे नेते आणि राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या प्रदेशचे अध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, आपल्या विधान परिषदेचे सभापती माननीय राम शिंदे साहेब, आपल्या पक्षाचे कार्याध्यक्ष माननीय आमदार रवींद्र चव्हाण साहेब, मंत्रिमंडळातील माझे सहकारी सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय शिवेंद्रराजे भोसले, माजी मंत्री आणि विद्यमान आमदार आपल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले, श्रीमती मोनिकाताई राजळे, आमदार विक्रमसिंह पाचपुते, आपले महामंत्री विजयराव चौधरी, ज्येष्ठ नेते लक्ष्मणराव सावजी, डॉक्टर सुजय विखे पाटील, माजी आमदार वैभवरावजी पिचड, आपले तिन्ही जिल्हाध्यक्ष नितीनराव दिनकर, दिलीपसिंह भालसिंग आणि अभयजी आगरकर, सर्व जिल्ह्यातून आलेले सर्व मंडळ प्रमुख, कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि उपस्थित मित्र हो, प्रथमतः आपल्या या जिल्ह्याच्या कार्यालयाच्या भूमिपूजन प्रसंगी आज आपल्या अतिशय व्यस्त अशा उपक्रमातून कार्यक्रमामधून माननीय आपले सर्वांचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मी आपल्या जिल्ह्याच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. त्याचबरोबर आपले राज्याचे लोकप्रिय प्रदेशाध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री नामना नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, आपले कार्याध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेब, आपले सभापती माननीय राम शिंदे साहेब, माननीय शिवेंद्रराजे भोसले, इतर सर्व विधानसभेतले माझे सहकारी आमदार हे सुद्धा आजच्या या समारंभाप्रसंगी आज उपस्थित आहेत. त्यांचं सुद्धा आपल्या सर्वांच्या वतीने मी मनपर मनपूर्वक स्वागत करतोय, त्यांना धन्यवाद देतो. आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या पक्षाची संघटना ताकद जी आता दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि हे नुकतंच संपन्न झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीने दाखवून दिलेलं आहे. एखादा अपवाद वगळता खरं म्हणजे तो मनाला सगळ्यांच्याच लागलेला आहे, परंतु जिल्ह्यामध्ये जे महायुतीला यश मिळालं मला वाटतं यासाठी आपल्या जिल्ह्यातल्या सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांनी, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलेली जी मेहनत आहे त्यामुळेच हा ऐतिहासिक आपल्याला विजय मिळवता आला. आणि त्या पार्श्वभूमीवर आज आपल्या जिल्ह्याचं जे कार्यालय उभं राहतं त्याच्या दृष्टी माझ्या दृष्टीने त्याला एक वेगळं महत्त्व आहे. कारण आपल्या देशात नव्हे तर जगामध्ये सगळ्यात जास्त संख्या असणारा आपला पक्ष आहे आणि त्यानिमित्तानं प्रत्येक स्तरावर, राज्याच्या स्तरावर, विभागाच्या स्तरावर, जिल्हा, तालुका, मंडल, बूथपर्यंत जी काही रचना पक्षाची झालेली आहे आणि रचना करताना शेवटच्या माणसाला, कार्यकर्त्याला त्या ठिकाणी या विकासात्मक प्रक्रियेमध्ये सामावून घेतलं पाहिजे, ही जी भूमिका आपले विश्वनेते आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांची राहिलेली आहे, आपल्या राज्याचे कणखर, देशाचे कणखर गृहमंत्री माननीय अमित भाईंची राहिलेली आहे, त्या दृष्टीने आज आपल्या पक्षाची वाटचाल सुरू आहे. जे जे काही योजना राज केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, या सगळ्या योजनेची अंमलबजावणी अंमलबजावणी प्रभावीपणे आपल्याला शेवटच्या माणसापर्यंत झाली पाहिजे. आणि आज राज्याला मिळालेलं जे यश आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सदोतीस जागा मिळून मला वाटतं maharastra च्या निर्मितीनंतर माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली एवढं जे प्रचंड यश मिळालं, मला वाटतं त्याच्या यशामध्ये तुम्ही बसणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांचा फार मोठा सहभाग राहिला. आणि म्हणून आज एक पक्ष कार्यालयाचं या ठिकाणी काम सुरू करताना थोडा उशीर झाला, तरी पण मला वाटतं आपल्या राज्यातलं सर्वोत्कृष्ट कार्यालय आपल्या जिल्ह्याचं या ठिकाणी भारतीय जनता पक्ष उभं राहील असे मी माननीय मुख्यमंत्र्यांना खात्री देऊ इच्छितो. मी जास्त वेळ घेणार नाही, कारण पुढं काय काय दोन तीन कार्यक्रम आहे. आमचे मार्गदर्शक लक्ष्मणराव सावजी यांचं मी अभिनंदन, त्यांना धन्यवाद देतो. या कार्यालयाच्या उभारणीमध्ये त्यांनी सातत्यानं पाठपुरावा केला, म्हणजे आमच्या डोक्यावर बसून त्यांनी खरं हे पूर्ण करून घेतलं. माननीय विजयराव चौधरी आपले मरा या ठिकाणी असणारे महामंत्री, त्यांनीसुद्धा अतिशय पाठपुरावा या ठिक कार्यालयाचा केला. पण मला निश्चितपणे माननीय मुख्यमंत्री महोदयांना आश्वासित करायचं आहे, हे कार्यालय या जिल्ह्याचं विकासाचं केंद्र ठरेल अशा प्रकारची मी आपल्याला खात्री देऊ इच्छितो. पुन्हा एकदा आपण या निमित्तानं आलात आणि या भूमिपूजन प्रसंगी आपण आणि इतर सर्व नेते मंडळी आलात, आपलं सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो, धन्यवाद देतो. आलेल्या सर्व कार्यकर्त्यांसुद्धा आपलं सुद्धा मनापासून मी स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharastra, जय भाजपा.
धन्यवाद साहेब. यानंतर आपण सर्व सन्माननीय अतिथींचा इथे सन्मान करणार आहोत. मी सर्वप्रथम विनंती करतो माननीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेबांना की आपण आपल्या शुभ हस्ते माननीय मुख्यमंत्री महोदयांचा अहिल्यानगरच्या वतीनं सन्मान करावा.